राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 26वा वर्धापन दिन आज पुण्यात साजरा झाला. यानिमित्त पक्षाचे अध्यक्ष Ajit Pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आलं. वर्धापन दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीतील पुण्यातल्या कार्यालयात संपन्न झाला. पक्षाची जनसेवेची पुरोगामी विचारधारा आणखी प्रभावीपणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यावर पोहोचवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. Ajit Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली बालेवाडी इथं वर्धापन दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या 26 वर्षात सत्ताधारी आणि विरोधी पक्ष अशा दोन्ही भूमिका बजावत देशासह महाराष्ट्राच्या राजकारणात तसंच राज्यकारभारात भरीव योगदानासह नवी कलाटणी दिली. आजच्या वर्धापन दिनानिमित्त येणाऱ्या काळातही भारतासह महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाला नवा आयाम देण्याचा प्रबळ निर्धार करत शाश्वत भविष्याकडे वाटचाल करण्याचा संकल्प करण्याचं आवाहन Ajit Pawar यांनी कार्यकर्त्यांना शुभेच्छा देताना केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन बालगंधर्व रंगमंदिरात झाला. पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह मोठ्या संख्येनं पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते मेळाव्याला उपस्थित आहेत. गेली 7 वर्ष प्रदेशाध्यक्षपद भूषवणाऱ्या जयंत पाटील यांनी नवीन चेहऱ्याला संधी देण्याची विनंती शरद पवार यांच्याकडे यावेळी केली. पक्षाला पुढे जाऊन जनहिताची अनेक कामं करायची आहेत, त्यामुळे पवारांनी नवीन चेहऱ्यांना संधी देऊन आपल्याला पदमुक्त करण्याचं सूतोवाच जयंत पाटील यांनी केलं.
मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय.
स्थानिक स्वराज्य